नमस्कार, आज आपण बनवतोय ओल्या हरभऱ्यांच्या बियांचा भात. त्यासाठी एक ग्लास तांदूळ घेतलेत मी. ते स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे. फोडणीसाठी आपण घेतले तेल, बदाम फूल, लवंग, दालचिनी, मिरे, मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा, आले लसूण पेस्ट. आपण ओल्या हरभऱ्यांच्या बिया घालून घेतोय आणि त्या फोडणीत व्यवस्थित परतून घ्यायच्या. चिरलेली गाजर, चिरलेल्या मिरच्या, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, जिरेपूड, कांदा लसूण मसाला, एक ग्लास तांदूळाला 2 ग्लास गरम पाणी घालून घेऊयात. धुतलेले तांदूळ, थोडासा गूळ घालायचा आहे, त्यामुळे खूप छान चव येते. 1 चमचा तूप. झाकण लावून आपण आता तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. भात शिजलाय का बघून घेऊयात. तयार आहे आपला भात. वरून थोडंसं कोथिंबीर घालून घेऊयात. तयार झाला आहे आपला भात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.